नमस्कार मंडळी, कसे आहात? SanviPranvi-Mom या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर अचानक बाजारात हे कॉर्न दिसले, म्हणजेच मका. तर म्हटलं चला आपण काहीतरी मक्याचा वेगळा पदार्थ बनवूया. भजे तर आपण नेहमीचेच खातो किंवा पकोडे आपण नेहमीच कांदा पकोडे, पालक पकोडे असे खातो. तर म्हटलं आज मक्याचे पकोडे बनवूया, कॉर्न कॉर्न भजी बनवूया म्हटलं. तर या ठिकाणी मी मका मका सोलून घेतलेला आहे, त्याचे दाणे काढून धुवून घेतलेले आहे आणि आता तो आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचा, असं जाडसर बारीक करायचा, एकदम बारीक नाही करायचा. त्यामध्ये थोडं जिरं घातलेलं आहे, अद्रकचे तुकडे घातले आणि दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घातलेले आहे. तर ही पेस्ट आपल्याला अशी जाडसर करायची आहे, एकदम अशी बारीक नाही करायची आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. सीझन मक्याचा यायचाच आहे, पण अचानक मला बाजारात दिसले तर म्हटलं चला घेऊन या. आणि या ठिकाणी आपण तांदळाचं पीठ घेणार आहोत, दोन छोट्या वाट्या. मक या मक्यांच्या भज्यासाठी तांदळाचंच पीठ वापरा, बेसन वापरू नका, कारण याच्याने छान कुरकुरीत होते. आपण मिरची घातलेली असल्यामुळे फक्त अर्धा चम्मच या ठिकाणी तिखट घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे आणि चवी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि कोथिंबीर घालून घेऊन हे एकत्र करूया. पाण्याचा वापर अगदी थोडा करायचा आहे, कारण आपण वाटताना त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं, दोन तीन चमचे. आता यामध्ये आपण असं भिजवून घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता ही भजी सोडून घेऊया. यामध्ये कॉर्न भजी म्हणू शकता तुम्ही याला, कॉर्न पक कॉर्न पकोडा. अशा प्रकारे मस्त सोडून घ्यायचे आहे. छान याला दोन्ही बाजूने फ्राय होऊन होऊ द्यायचं आहे. तर चला आपले भजे होत आलेले आहे, हे काढून घेऊया. मस्त खरपूस आणि कुरकुरीत असे ही भजी वाटतात खायला. काढून घेऊया आणि यानंतर आपण उरलेले भजेसुद्धा टाकून घेऊया यामध्ये. ते सुद्धा छान लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथे आपले भजे तयार आहेत, ते सुद्धा काढून घेऊया. हे भजे तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसतेच खाल्ले तरी चालेल, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची, अद्रक घातलेला आहे, त्यामुळे याला तिखटपणा आहे. तर तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा नुसते खाल्ले तरी चालेल. तर मंडळी कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. झटपट अशी कॉर्न भजी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, कमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की ट्राय करा. Thank you.